ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बॉल काढताना पाण्याच्या टाकीत बुडून मुलाचा मृत्यू. बांबवडे येथे मावशीकडे सुट्टीसाठी गेलेला सर्वेश सुजित राऊत वय दहा, राहणार जवाहरनगर इचलकरंजी हा क्रिकेट खेळताना पाण्याच्या टाकीत गेलेला बॉल काढताना पाण्यात बुडून मृत्यू झाला.
बेशुद्ध अवस्थेत त्याला उपचारासाठी सी पी आरमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान बुधवारी दिनांक पंधरा रोजी रात्री त्याचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेने इचलकरंजीतील राऊत कुटुंबियांसह बांबवडे येथील निवास चौगुले यांच्या कुटुंबियांना धक्का बसला. शाळेला सुट्टी असल्यामुळे इचलकरंजीतील सर्वेश राऊत हा बांबवडे येथील मावशीकडे गेला होता. बुधवारी सायंकाळी गल्लीतील मुलांसोबत तो क्रिकेट खेळत होता. खेळताना एका इमारतीच्या तळमजल्यावरील पाण्याच्या टाकीत गेलेला बॉल काढण्यासाठी गेला असता तो पाण्यात बुडाला. हा प्रकार लक्षात येताच खेळणाऱ्या मुलांनी त्याला पाण्यातून बाहेर काढलं. निवास वासुदेव चौगुले यांनी तातडीनं बेशुद्ध अवस्थेत त्याला सी पी आरमध्ये दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान रात्री नऊच्या सुमारास त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले.